मित्रांनो, जर तुमच्या पदवीला जागतिक मान्यता मिळाली तर तुमच्या करिअरची किंमत कधीही कमी होणार नाही. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 1949 पासून शिक्षण क्षेत्रातील एक प्रतिष्ठित नाव. हे विद्यापीठ QS world रँकिंगमध्ये महाराष्ट्रात पहिला क्रमांक आणि भारतात दुसरा क्रमांक पटकावते. तसेच NIRF रँकिंगमध्ये राज्य सार्वजनिक विद्यापीठामध्ये तिसरा क्रमांक मिळवते असून NAAC कडून A+ grade प्राप्त केले आहे. आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने ऑनलाईन अभ्यासक्रम सुरू केले आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना घरबसल्या जागतिक दर्जाचे शिक्षण घेण्याची संधी मिळते. SPPU online सोबत तुम्हाला मिळते जागतिक मान्यताप्राप्त ऑनलाईन पदवी, प्रात्यक्षिक ज्ञान आणि उद्योगातील अनुभव, आधुनिक साधनासह प्रत्यक्ष अनुभव, घरी बसून लवचिक शिक्षण व 3 सोयीस्कर ऑनलाईन परीक्षा पद्धती. SPPU ऑनलाईनद्वारे उपलब्ध अभ्यासक्रम MBA, MCA, BBA आणि BCA. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या करिअरला जागतिक ओळख द्या. एक जागतिक मान्यताप्राप्त पदवी फक्त एक निर्णयावर अवलंबून आहे. आताच अर्ज करण्यासाठी लिंक आपल्या बायोमध्ये आहे किंवा SPPU ऑनलाईनच्या अधिकृत वेबसाईटला भेट नक्की द्या.